नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहता Dargalkar Media Network. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे नेहमी चर्चेत असतात. त्यांच्या बुलडोझरमध्ये असेल किंवा इतर कायदा सुव्यवस्था राखण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी जी काही पावलं उचलली उत्तर प्रदेशमध्ये त्या बाबतीमध्ये असेल. आणि मध्यंतरी त्यांनी एक विधान केलेलं की, आणि ते विधान हिंदूंकरता होतं की बटेंगे तो कटेंगे. आणि आता आपण जर पाहिलं तर योगी आदित्यनाथ असतील किंवा आसामचे मुख्यमंत्री हेमंता बिश्वा शर्मा हे तर त्याच्या एक पाऊल पुढे गेलेले आहेत. त्यांनी अलीकडे 2 किंवा 3 असे कायदे बनवलेले आहेत किंवा नियम बनवलेले आहेत ज्याच्यामुळे संपूर्ण मुस्लिम समाज हा त्यांच्यावरती प्रक्षुब्ध झालेला आहे, रागावलेला आहे आणि त्यांना मुस्लिम विरोधी मुख्यमंत्री आसामचे आहेत असा त्यांच्यावरती आरोप करण्यात येतो आहे. तर त्यांनी काय केलेलं आहे म्हणजे तुम्ही जर कायदे पाहिलेत त्यांनी जे केलेले तर तुम्हाला कळेल की हा फार मोठा धमाका आहे. याचं कारण असं मित्रांनो की आतापर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी आसामच्या तरी एवढी हिंमत दाखवली नव्हती, तरी कुठल्या मुख्यमंत्र्यांनी दाखवलेली दिसत नाही. तर त्यांनी मध्यंतरी एक असं विधान केलेलं हेमंता शर्मानी की मैं आसाम को मुल्ला मुसलमानों के हाथों में जाने नहीं दूंगा. आणि हे भयंकर धैर्य लागतं अशा तऱ्हेचं विधान करायला. आपल्याला माहिती आहे की मुस्लिम समाज जो आहे आपल्या इथला तो बऱ्याच अंशी कट्टर आहे स्वतःच्या धर्माविषयी आणि त्याच्यातनं मग त्यांच्या समाजातनं किंवा धर्मातनं मग तशा प्रतिक्रिया यायला सुरुवात होते आणि तशा त्या आलेल्या आहेत. तर त्यांनी काय केलेलं आहे, एक दोन गोष्टी मी तुम्हाला सांगतो ज्याच्यामुळे मुस्लिम त्यांच्यावरती जबरदस्त भडकलेले आहे की आणि मुस्लिम नेतृत्वसुद्धा जे देशातलं आहे किंवा सेक्युलर ज्या पार्ट्या आहेत त्या हेमंता बिश्वा शर्मावरती खूप भडकलेल्या आहेत. त्यांनी म्हणजे जे मुस्लिम आमदार होते विधानसभेमध्ये आसामच्या, त्यांना एक विशेष सवलत होती आतापर्यंत. जसं आपल्याला माहिती आहे की एअरपोर्टवरती आपण गेलो तर वजू करण्याकरता एक स्पेशल नमाज पडण्याकरता एक रूम असते. तसंच आसाम विधानसभेमध्ये जे मुस्लिम आमदार आहेत त्यांना 1 की 2 तासाची मला वाटते सवलत होती की ते जाऊन म्हणजे त्यांना ब्रेक मिळायचा आणि तो नमाजाचा ब्रेक म्हटला जायचा. तर हेमंता बिस्वा शर्मा यांनी हा ब्रेक आता काढून घेतलेला आहे, बंद करून टाकलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की मुस्लिम आमदारांशी मी बोललेलो आहे आणि आम्ही सर्वसंमतीने असं ठरवलेलं आहे की आम्ही कामकाजामध्ये 2 तास देऊ, जास्त लोकांकरता, लोकांच्या सेवेकरता हे 2 तास देऊ, हे आम्ही ठरवलेलं आहे. मी काय कुठल्या मुस्लिम आमदारांच्या विरोधात जाऊन हे केलेलं नाही आहे, पण त्याच्यावरनं त्यांच्यावरती टीकेची झोड जबरदस्त उठलेली आहे. दुसरा एक त्यांनी कायदा असा केलेला आहे की ह्याच्या अगोदर मुस्लिम विवाह जर होत असेल तर त्याचं रजिस्ट्रेशन हे त्यांच्याच धर्मातले काझी करायचे आसाममध्ये, तर त्यांनी तीही पद्धत बंद करून टाकलेली आहे. याच्यामुळे त्यांनी सांगितलेलं आहे, विवाह मग तो कुठल्याही धर्माचा असो, अगदी मुस्लिम धर्माचाही असो, त्याचं रजिस्ट्रेशन हे सरकारी अधिकारीच करेल. आणि म्हणजे जसं दुसऱ्या धर्माचे जे विवाह होतात त्याचं जसं रजिस्ट्रेशन होतं तसंच मुस्लिम धर्मातल्या विवाहाचं रजिस्ट्रेशन होईल आणि याच्यामध्ये काझीला कुठलीही भूमिका असणार नाही. त्याच्यामुळेही मुस्लिम बिथरलेले आहेत तिथले आणि त्यांच्यावरती रागवलेले आहेत. शिवाय त्यांनी असंही सांगितलेलं आहे की बालविवाहाची प्रथा जी आहे मग ती कुठल्याही परत धर्मामध्ये असू दे, 18 वर्षापेक्षा कमी मुलीचा विवाह आणि 21 वर्षापेक्षा कमी मुलाचा विवाह करता येणार नाही. शिवाय त्यांनी असंही म्हटलेलं आहे की जो बहुपत्नी जी एक प्रथा आहे आपल्या इथे आणि ती मुस्लिम समाजात जास्त आहे, काही एक प्रमाणामध्ये ती हिंदू धर्मातही आहे, पण त्यांनी असं धर्माचं नाव घेता असं म्हटलेलं आहे की ही प्रथा मी बंद करायचा प्रयत्न करणार आहे किंवा त्या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे किंवा तो प्रस्तावित आहे कायदा. त्याच्यामुळेही कुठेतरी मुस्लिम समाजाला असं वाटतंय की हा मुख्यमंत्री वारंवार आमच्या विरोधामध्ये काही ना काही कारवाया करत असतो आणि त्याच्यामुळे जे आसाममधले मुस्लिम आहे आणि देशभरातले मुस्लिम आणि त्यांचं नेतृत्व हे सध्या त्यांच्यावरती नाराज आहे. असं असलं तरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पक्षाचे जे मुख्यमंत्री आहेत त्याच्यामध्ये आतापर्यंत सर्वात जास्त चर्चा आणि सर्वात जास्त लोकप्रियता ही उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची होती. पण आता हळूहळू कुठे असं दिसायला लागलेलं आहे की हेमंता बिस्वा शर्मा यांची लोकप्रियता हिंदू समाजामध्ये उत्तरोत्तर वाढते आहे. त्यांची लोकप्रियता आणि त्यांचं जे काही निर्णय घेण्याची जी क्षमता आहे त्याच्याविषयी हिंदू समाजामध्ये तरी जबरदस्त उत्सुकता आणि त्यांची लोकप्रियता वाढताना दिसते आहे. आणि निश्चितपणे कुठलाही एक समाज असेल, म्हणजे मुस्लिम समाज असेल, तो जर नाराज असेल त्यांच्यावरती, तर त्या संदर्भामध्ये फार अधिक काळ एखाद्या समाजाला नाराज करून चालणार नाही, हे बरोबर आहे. पण त्यांनी घेतलेले ज्या स्टेप्स आहेत, आणलेले जे कायदे आहेत, जर तुम्ही पाहिलेत तर ते अंततः मुस्लिम समाजाच्या हिताचेच आहे असं म्हणायला हरकत नाही. पण आज तरी आसाम आणि इतरत्र जी मुस्लिम पॉप्युलेशन आहे ते हेमंता बिश्वास शर्मा यांच्या धमाक्यावरती भयंकर रागवलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हेमंता बिश्वास शर्मा अजून काय निर्णय घेतात मुस्लिमांच्या संदर्भामध्ये हे बघणं उत्कंठावर्धक असेल. आपण त्याविषयी बोलूच त्या त्या वेळेला. मित्रांनो, आता इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.